प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती पूर्ण ड्रिंक्स घेतलेली असते, त्यामुळं त्याच नशेत असते ती. इंद्राला काही पण बोलते आणि म्हणते की तुमच्या चेहऱ्याकडे जर बघितलं ना, एकदम बोरिंग चेहरा आहे तुमचावाला, बोरिंग, तुम्हाला कोणी तुमच्याकडे बघणार पण नाही, एवढा बोरिंग चेहरा आहे तुमचा, असं राणी इंद्राला बोलते. तर आता इंद्र राणीवर चिरडतो. तर आता राणी म्हणते की चला. तर राणी आता तिथे बसते. तर इंद्र म्हणतो की राणी काय होतं आहे? राणी तिथे झोप लागून जाते. तर इंद्र राणीला उचलतो आणि घरात घेऊन येतो आणि बेडवर टाकतो. म्हणतो की झोपा आता गपचूप, तुमच्यासाठी हा स्पेशल बेड आहे. तर राणी म्हणते की एवढं मऊ मऊसूत बेड, वाव किती मस्त बेड आहे ना, खूप भारी बेड आहे हा, आणि इतकं मऊ कसं काय, जसं फुलावर झोपले मला असं वाटतं आहे. तर आता इंद्र म्हणतो की हो झोपा, तुमच्या एकटीसाठीच आहे तो बेड. तर राणी म्हणते की नाही नाही, एवढ्या मोठ्या बेडवर मी नाही झोपणार, तुम्ही झोपा ना इकडून इंग्रजीत सर, मी झोपते एका साईडला. तर आता राणी असं म्हटल्यावर इंग्रजीत म्हणतो की नाही नाही, तुम्ही एकट्याच झोपा, मी बरं आहे इथं सोफ्यावर झोपतो. तर आता राणी म्हणते की कशाला सोफ्यावर झोपताय माझ्यासाठी इंद्र सर, अहो झोपा ना तुम्ही याच्यावरती. तर आता राणी असं म्हटल्यावर इंद्र म्हणतो की नाही नाही, मी सोफ्यावर झोपणार आहे, झोपा तुम्ही, तुमच्या एकटीसाठी आहे. तर आता लगेच राणी उठते आणि इंद्राजवळ येते आणि म्हणते की मी जर सर ते पलंगावरून पडले खाली तर मग काय करायचं, त्या बेडवरून मी पडेल खाली, असं ती म्हणते. तर इंद्र म्हणतो की नाही पडणार, झोपा जा. तर आता राणी म्हणते की नाही, तुम्ही सोफ्यावर झोपणार, मी पण इथेच बसणार आहे. आणि दोघे पण तिथे गप्पा मारत बसतात. तर आता राणी म्हणते की हे बघा इंग्रजीत सर, तुम्ही खरंच खूप छान आहेत आणि हे बघा तुमचा स्वभाव चांगला आहे, पण तुम्ही माझ्यासोबत असं का वागताना काय माहिती, पण आता आपलं लग्न नसतं झालं, समजा आपली भेट झाली होती, ते चिखलात पडल्यावर मी तुम्हाला वाचवलं, हे सगळं झालं कसं झालं ना काय माहिती, पण आपली लग्न नसतं झालं आपलंवालं, आपण या अडथळ्यात नको असलेलं लग्न झालं नसतं ना, तर आपल्या मैत्री झाली असती का हो इंद्र सर, ती असं किलवानी म्हणत असते. तर इंद्र म्हणतो की खरंच राणी किती गरीब आहे ना, किती स्वतः असं विचार करते दुसऱ्यांचा पण, स्वतःचा नाही तर दुसऱ्यांचा पण विचार किती करते ना खरंच, असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणीला मला एकदा तरी सॉरी म्हणायला पाहिजे आणि माझ्या आयुष्यात आल्याबद्दल thank you म्हणायला पाहिजे, असं इंद्र मनातल्या मनात विचार करतो. तर आता लगेच जी राणी आहे ती राणी म्हणते की आता काय करायचं इंद्र सरांचं, मी ती तिथे झोपी जाते, तिला तिथे झोप लागते. ती म्हणते की हे बघा मी तुम्हाला कडू कारलं नाही म्हणत इंद्र सर, ते तुमचं नाव गोट्याने पाडलं आहे कडू कारलं, मी तर तुमचं नाव पाडलं पण नाही कडू कारलं हो, मी असंच म्हणते, असं म्हणते. तर आता राणी तिथे झोपी जाते. तर आता इंद्र म्हणतो की अशा अवस्थेत जर बघितलं ना त्या काक्याने तर खूप अवघड होईल. तर आता सकाळी सकाळी इंद्र वर्कआउट करण्यासाठी म्हणजे जॉगिंगला त्याला बाहेर जातो आणि आता राणी उठते आणि इकडं तिकडे बघते. ती म्हणते की रात्री जेवढा गोंधळ झाला त्यामुळे इंग्रजीत सर कुठे निघून तर गेले नसेल ना. ती खूप जोरजोरात इंग्रजीतला आवाज देते पण इंग्रजीत कुठंच नसतो. ती म्हणते की इंग्रजी सर माझ्यामुळेच गेले निघून, मग मी असं केलं नसतं ना तर बरं झालं असतं, माझ्यामुळं कुठं गेले असतील इंग्रजीत सर, असं ती विचार करते. आता तेवढ्या तिकडे जे काका असतात ते काका तिथे येतात आणि ते म्हणतात की धरा हा तुमच्यासाठी चहा आणला आहे आणि तो चहा देते.
आणि ती चहा घेतात आणि आता लगेच राणी म्हणते की चहा माझ्यासाठी का, पण इथं किचन कुठं आहे मला सांगाल का? तर आता ते म्हणतात की उजव्या बाजूला, नाही डाव्या बाजूला. तर तो म्हणतो की पण तुम्हाला काय करायचं आहे किचनमध्ये? तर आता राणी म्हणते की मला इंग्रजी सरांसाठी स्पेशल काहीतरी बनवायचं होतं. तर आता ते म्हणतात की मला सापडलं का मी तुम्हाला सांगतो किचन कुठं आहे. तर आता तोपर्यंत चहा घ्या आणि तो तिथून जातो. तर राणी पण तिथून जाते आणि ती इकडे चहा कॉफी बनवते इंद्रासाठी आणि इंद्रा इकडं वर्कआउट करत असतो बाहेर. तर आता राणी तिथे येते. राणी इंग्रजीचा वर्कआउट होतो आणि इंग्रजीत तिथे ओट्यावर बसतो, ते पायऱ्यांवरती बसलेला असतो. तिथे राणी येते आणि म्हणते की धरा इंग्रजीत सर, तुमच्यासाठी कॉफी आणली आहे मी. आणि इंग्रजीतला कॉफी देते आणि इंग्रजीत राणीकडे बघतच राहतो. तर आता लगेच राणी म्हणते की सॉरी इंग्रजीत सर, माझ्यामुळे एवढं रात्री तमाशा झाला आहे. तर इंग्रजीत म्हणतो की काही नाही गं राणी, जाऊ दे, नको काळजी घेऊ असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता इंद्रा आणि राणीसोबत काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.